कन्याकुमारी ते अयोध्या रामभक्ताची पायदळ यात्रा. लखीराम महाराज यांची यात्रा वडकी येथून अयोध्याकडे प्रस्थान. सनातन हिंदू धर्म, विश्वशांती, एकता आणि लोककल्याणचे उद्देश समोर ठेवून लखीराम महाराज कन्याकुमारी ते अयोध्या पायदळ यात्रा करीत आहे. ते आठ हजार किलोमीटरच्या पायदळ यात्रेत निघाले आहे. लखीराम महाराज हे पायदळ अयोध्याची यात्रा करणार आहे. या यात्रेदरम्यान लखीराम महाराज नागरिकांना सनातन धर्माची एकता आणि विश्वशांतीचा संदेश देत आहे. दिनांक तीस जुलै रोजी रायगाव तालुक्यातील वडकी येथे त्यांची ही पायदळ यात्रा पोहोचली. यानिमित्त गावातील श्री गजानन महाराज उत्सव समितीतर्फे लखीराम महाराज यांच्या राहण्याची व जेवणाची सोय करण्यात आली. नंतर आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता त्यांची पायदळ यात्रा वडकी येथून हिंगणघाट मार्गे अयोध्याकडे निघाली. यावेळी वडकी येथील सर्व गजानन महाराज उत्सव समिती व गावातील भाविकांनी त्यांच्या पायदळ यात्रेत सामील होऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व त्यांना निरोप दिला. कन्याकुमारी रामेश्वर येथून अयोध्या येथे महाराजजीची पायदळ यात्रा चालू आहे. हिंदू राष्ट्र एकतेसाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. महाराजजींनी वडकी येथे चार दिवस गजानन महाराज मंदिर येथे मुक्काम केला आहे. आज आपण महाराजजीची मुलाखत घेणार आहोत. Amol Sangani, S twenty four news, Yavatmal.
जय श्री राम. मेरा नाम लखीराम है और जन्म तिथि मेरी हरियाणा से है. जन्म
आप जो ये यात्रा निकली है, आप जो कन्याकुमारी से जो अयोध्या यात्रा है, क्या लक्ष्य क्या है आपका?
इसका लक्ष्य यही है भाई, सनातन में ताकत आए, भारत हिंदू राष्ट्र बने, रामचरितमानस को हिंदू राष्ट्र ग्रंथ बनाया जाए और गौ माता को राष्ट्र का दर्जा मिले, क्योंकि विश्व में प्रकृति के साथ का सनातन धर्म है. एक करोड़ एक अरब छियानवे करोड़ एक अरब छियानवे करोड़ सत्तानवे लाख छह हजार छह सौ बहत्तर साल से पुराना सनातन धर्म है, जिसका कहीं विश्व में कहीं ब्रह्मांड में वजूद नहीं है. हिंदू एक डरपोक आदमी है तो उनको जगाने के लिए हम चले हैं. हिंदुओं ने अफगान को छोड़ा, अफगानिस्तान को छोड़ा, हिंदू कुछ को छोड़ा, तक्षशिला को छोड़ा, गांधार को छोड़ा, पाकिस्तान छोड़ा, बांग्लादेश छोड़ा, हिंदू सब कुछ छोड़ रहा है भाई. तो हमारा यही लक्ष्य रहा है. तीन साल से हम पूरे भारत का भ्रमण कर चुके और छोटी छोटी मीटिंग करके सनातन जागरूकता के लिए चले, भारत को हिंदू राष्ट्र बनाने के लिए चले.
कितने किलोमीटर का प्रवास है आपका?
ये हमारा वैसे तो पूरा प्रवास तो हम तीस हजार किलोमीटर चल लिए, लेकिन पर डे हम बीस बाईस किलोमीटर चलते हैं. अभी ये दूसरा राउंड है हमारा इधर महाराष्ट्र, तमिलनाडु, केरला से.
महाराज जी आज अयोध्याकडे प्रस्थान करत आहे. वडकी येथील सर्व महिला मंडळ, भाविक भक्त त्यांना निरोप देण्यासाठी पायदळ त्यांची यात्रा काढण्यात आली आहे. आपण पाहत आहोत महाराजजी आहे, सोबत वडकी येथील भाविक मंडळी आहे. Amol Sangani, A S twenty four news, Yavatmal.
त्यांचा उद्देश आहे हिंदू धर्माचा प्रसार, हिंदू राष्ट्र बनाव, यासाठी महाराज विविध ठिकाणी प्रवचन करून परत अयोध्येसाठी निघालेले आहे. दरम्यान वडकी येथे गेल्या चार दिवसा अगोदर महाराज आले. त्यांची मुक्कामाची व्यवस्था श्री गजानन महाराज मंदिर वडकी येथे करण्यात आली. लोकांमध्ये प्रवचनाच्या माध्यमातून हिंदू धर्माविषयी जागरूकता निर्माण करणे हा एकमेव उद्देश महाराष्ट्र महाराजांच्या प्रवचनातून लक्षात आला आणि कुठेतरी भारत हिंदू राष्ट्र बनाव आणि लोकात हिंदू लोकांमध्ये एकता निर्माण व्हाव या उद्देशाने महाराजांनी केले केलेले प्रवचन सर्वांना एक भावनात्मक विचार करून ठेवून गेले.
काय वाटते तुम्हाला, चार दिवस महाराज मंदिरामध्ये मुक्काम केला, सर्व तुम्ही महिला मंडळ भाविक सगळे या महाराजांना निरोप देण्यासाठी आले आहे.
हिंदू धर्माचे रक्षक या नात्याने आणि हिंदू धर्माचा प्रसार या नात्याने हे जे व्यक्ती आज रस्त्याने रोज पैदल प्रवास करत आहे, कोणत्याही प्रकारचं अन्न पाणी न घेता संध्याकाळी फक्त थोडीशी खिचडी, उपवासाची खिचडी, साबुदाण्याची खिचडी खाऊन रात्रंदिवस हा माणूस तेव्हा प्रसार करत आहे. तर नक्कीच अशा व्यक्तींना सोबत राहून आम्ही एक हिंदू धर्माची जागरूकता निर्माण करू, आम्ही त्याच्यात हातभार लावावा अशी आमची इच्छा आहे.
आपलं नाव?
मी मनोज भोयर, शिवसेना तालुका प्रमुख, राळेगाव.
धन्यवाद. वडकी येथील गजानन महाराज उत्सव समितीचे अध्यक्ष आहे. आज हे महाराजजीची यात्रा कन्याकुमारीवरून अयोध्या येथे प्रस्थान करत आहे. आपण सर्व भाविक मंडळ त्यांना निरोप देत आहे. काय वाटत आहे तुम्हाला?
त्यांचा एकच उद्देश आहे की आपला हिंदू धर्म बा हा आता लयास लागलेला आहे, त्याच्यामुळे सर्व एकजुटीने एकत्र होऊन हिंदू धर्माचा प्रचार प्रचार प्रसार करावा बा, अशी आमची एक भावना त्यांच्या मा- मागे असून आम्ही त्यांचा निरोप देण्याकरता निघालो आहोत.
निघालाय. चार दिवस महाराजींनी आपल्या मंदिरामध्ये मुक्काम केला, काय अनुभव काय घेतला तुम्ही यांच्यापासून?
अनुभव हाच घेतला की पूर्ण ध- धर्म एकत्र व्हावा बा, त्यांच्या शब्दातून म्हणा किंवा असं त्यांचा हा उपदेश उद्देश आहे त्याचा, हा हिंदू धर्म एकत्र व्हावं, सर्व हिंदू एकत्र यावं बा.
जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, भारत माता की, भारत माता की, सत्य सनातन धर्म की, सत्य सनातन धर्म की।
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.